नमस्कार. दीड दमडीची देविका सत्याला नको नको ते बोलत असते. त्याच वेळेला तिथे निरूपा देखील असते. निरूपा मात्र मूग गिळून गप्प बसलेली असते. आता देविका म्हणत असते, काय रे सत्या, तू स्वतःला काय समजतोस रे? एकतर गुंडासारखा टपोरीसारखा अख्खा दिवसभर फिरत असतोस, पैसा कमवायची तुला अक्कल नाहीये. हा, दीड दमडीचा आहेस तू. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए जास्त तोंड चालवू नकोस, मी तुझ्या नादी लागत नाहीये हा देखील विचार कर, आणि जर लागलो तर काय काय करू शकतो हे तर तुला माहितीच आहे. त्यावर देविका म्हणत असते, ए सत्या, मी नाही घाबरत तुला, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, जर माझा नाद केलास ना तर खलबत्त्यात कसं कुटतात तसं कुटीन तुला. त्यावर देविका म्हणत असते, जरा जास्त शहाणपणा करायला लागलास तू, मी तुला हलक्यात घेते म्हणून तू अशा पद्धतीने बोलणार आहेस का? लक्षात ठेव, या घरातला तू नाकर्ता मुलगा आहेस, या घरामध्ये तुला काडीचीही किंमत नाहीये. सांग ना, कोण किंमत देते तुला या घरात? तरीही लाजग्यासारखा या घरात पडू नयेस तू. त्यावर आता थेट देविका अजून काही बोलणार तेवढा तिथे मीरा आलेली असते. मीरा म्हणत असते, ए देविका, तोंड सांभाळून बोला, बोलताना जरा विचार करून बोलायचं हे कायम लक्षात ठेव. त्यावर आता थेट देविकाला मीराने चांगलंच झापलेलं असतं. त्यावर आता निरूपा तिथून उठते, ती लगेचच बोलू लागते, ए फुलवाली, माझ्या सुनेला काय बी बोलायचं काम नाही हा. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? ही दीड दमडीची तुमची सून तुमच्या मुलाला नको नको ते बोलते, त्यावेळेला तुम्ही मूक घेऊन गप्प बसता, आणि आता मी तिला सुनवलं तर तुम्ही मला धावून येऊन बोलता. अहो अशाने काय होतंय कळतं का? ती तुमची फक्त आणि फक्त प्रत्येक वेळेला काडी मात्र कवडीमोल किंमत करते. आज ती सत्याला बोलण्याचा प्रयत्न करते, उद्या ती तुम्हाला बोलेल. आणि अशातच आता देविकाला मीरा म्हणत असते, हे बघा देविका, मी आज सहन केलंय, पण उद्या जर पुन्हा तू माझ्या नवऱ्याला काही बोललीस तर मात्र तुझी कानपटात फोट काढून तुला चांगलंच या घरातून फरफटत काढीन. त्यावर आता थेट देविका म्हणत असते, मीरा तू जरा जास्तच बोलते असं तुला वाटत नाही का? त्यावर आता मीरा म्हणत असते, अजून मी काही बोललेलेच नाहीये, फक्त एक तुला इशारा दिलाय, कारण मला कळतं समोरच्याला आधी इशाराच दिला पाहिजे, डायरेक्ट डेमो देऊन काही उपयोग नाहीये. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्यजित म्हणत असतो, चल धुमकेतू, या अशा लोकांच्या नादी लागणं म्हणजे आपण आपला वेळ फुकट दबडणं.
त्यावर आता देविका म्हणत असते, पाहिलंस कसा बोलतो हा. त्यावर लगेच सत्याला आता थेट मीरा म्हणत असते, अहो अहो तुम्ही प्रत्येक वेळेला एवढं हलकं का बोलता? एकदा काहीतरी असं बोला, हिला चांगलं झोमलं पाहिजे. त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, अरे धुमके तू झोमण्यासारखा प्रकार तर तू करू शकतेस, काहीतरी बोल तिला. त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात तू राहतेस ना, हे घर तुझं नाहीये. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मीरा तू काय डोक्यावर पडलीयस? या घरातील मोठी सून आहे मी, त्या नात्याने हे घर माझंच आहे. त्यावर मीरा म्हणत असते, डोक्यावर मी नाही, डोक्यावर तू पडलीयस. तुला असं वाटत असेल की हे घर तुझं आहे, पण तुला चांगली आठवण करून देते, हे घर आहे ना घर, आता थेट काय म्हणतात त्याला, तो सुजितराव, त्याच्याकडे गिरवी आहे गिरवी, गहाण आहे गहाण. याचा अर्थ त्याचे हप्ते नाही दिले तर तो सुजितराव केव्हाही या घरावर दावा ठोकू शकतो. मी तुला एवढं ठामपणे सांगते, हे घर तुझं नाहीच आहे आणि तुझ्या सासूचं देखील नाहीये. मीराने आता स्पष्टपणे देविकाच्या समोरच उभे असलेल्या निरूपाला जणू टोमणाच मारलेला असतो आणि आता निरूपा डोळे बटारून पाहत असते. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, ए निरूपा, डोळे बटारून काय पाहतेस? धूमकेतू खरं तेच बोलली, या घरावर आता तुझा काडी मात्र हक्क नाहीये. त्यावर लगेचच आता देविकाला मीरा म्हणत असते, पाहिलंस ना, आता तुझ्या लक्षात आलं असेल, या घरावर तुझा हक्क नाहीये, तुझ्या सासूचा पण नाहीये. जर हक्क कोणाचा असेल तर आमच्या दोघांचा आहे, कारण या घराला वाचवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न आमचे असतात. आतापर्यंत या घराचा जो काही हप्ता आहे तो आम्ही दोघांनी दिलाय, आम्ही दोघं कमवतो म्हणून, आणि तू आम्हालाच भिकारी म्हणतेस. आणि अशातच आता थेट मागून पंकज येतो. पंकज म्हणत असतो, बेबी काय चाललंय आणि तू या लोकांच्या नादी का लागतेस? भिकारी आहेत ते भिकारी. हे वाक्य ऐकल्यावर आता मीराने मागे वळून मागचा पुढचा विचार न करता पहिल्यांदाच पंकजला चांगलंच थोबडवलेलं असतं. अचानकपणे पंकजच्या थोबाडीत दिल्यामुळे देविका ही चांगलीच घाबरते. देविकाला कळून चुकलेलं असतं ही मीरा मला देखील फोडू शकते. त्यावर लगेचच आता निरूपा काही बोलणार, त्यावर सत्यजित म्हणत असतो, निरूपा तोंडावर, नाहीतर आता 2-3 थोबाडीत माझी बायको तुला सुद्धा देईल. त्यावर लगेचच आता निरूपा सुद्धा गप्प बसते. पंकज म्हणत असतो, ए ए तू माझ्यावर कसं काय होतो सल्ला मम्मा. त्यावर लगेचच आता थेट सत्या म्हणत असतो, ए मम्माच्या बबड्या, एकच गोष्ट लक्षात ठेव, या घरात 2 टाइम गिळायला भेटतंय ना तर ते निमूटपणे गिळायचं, तोंड वावचळायचं नाही. त्यावर आता थेट देविकाला कळून चुकलेलं असतं, जास्त शहाणपणा करणं म्हणजे या घरापासून कायमचं लांब जाणं, आणि जर या घरापासून कायमचं लांब गेले तर आपली काडी मात्र ही किंमत या अख्ख्या जगात उरणार नाहीये, कारण माझा नवरा तर काडी मात्र कमवत नाही.
आणि त्याने जर कमवलंच नाही तर आयुष्यभर काय मी त्याला पोसू, असा विचार आता या थेट देविकाच्या मनात आलेला असतो. आणि देविका म्हणत असते, ए पंकज, आत्ताच्या आत्ता माफी माग. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी मी माफी मागू, हाय शर्ट फुट. त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, ए बाबड्या, जास्त हे करू नकोस, लक्षात ठेव, फक्त नाद करायचा नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, आता बास झालं, जावा जा तुम्ही तुमचं कामाला जावा. आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो चला आपण आपल्या कामाला जाऊया. त्यावर आता सत्यजित आणि मीरा तिथून बाहेर पडतात. त्यावर लगेचच निरूपा पुढे येते आणि म्हणत असते, बाबड्या जरा जास्त लागलं का तुला? त्यावर आता पंकज म्हणतो, मामा आता तुला माझी काळजी आहे, मगाशी त्या मीराने मला थोबडवलं त्यावेळेला तुला काहीच वाटलं नाही का? जवळ यावं, चेक करावं, खरंच मला लागलंय की नाही, त्या मीराला दोन शब्द सुनवावे किंवा तिला फटकवावं. त्यावर आता निरूपा म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, आज त्या मीराने जे काही म्हटलं ना ते 100% बरोबर आहे. आपल्या घरात काडीची ही किंमत नाहीये, कारण हे घर घाण आहे घाण, आणि हे घर घर सोडवण्यासाठी ते दोघं अतोनात प्रयत्न करतायत. आपण जर उद्या त्यांच्या विरोधात गेलो ना तर आपल्याला उद्या या घराला मुकावं लागेल. बोल, तुला मुकलेलं चालेल का? त्यावर आता पंकज म्हणत असतो, मम्मा काय बोलतेस तू? आणि अशातच आपण पाहतोय आता मीरा जे काही बोलली आहे त्याच्यावर आपण विचार केला पाहिजे, असं आता थेट निरूपाने या दोघांना म्हटलेलं असतं. बाकी मित्रांनो, तुम्हाला भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.